आणि पालक मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling मध्ये. मी Yogeshwar Gutte, आपल्या एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर काल दिनांक पंचवीस जुलै रोजी कॅप राऊंड वनच्या अलॉटमेंट आपल्याला झालेल्या आहेत. आपण सर्वांनी त्या अलॉटमेंट पाहिलेल्या आहेत ऑलरेडी, तरी देखील त्या कशा चेक करायच्या आहे मी ते परत एकदा दाखवतो. हा व्हिडिओ मुख्यतः आता आपलं सीट ॲक्सेप्टन्स आणि self Verification कशा प्रकारे पूर्ण करायचे यासाठी असणार आहे. तर सर्वप्रथम विद्यार्थ्यांनी लॉग इन न करता इथे डाव्या साईडला चेक प्रोव्हिजनल अलॉटमेंट स्टेटस इथे जाऊन तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन नंबर आणि तुमची डेट ऑफ बर्थ टाकून तुमची प्रोव्हिजनल अलॉटमेंट तुम्ही इथे चेक करू शकता, तुम्हाला कुठलं कॉलेज लागलेलं आहे ते. पण ते सबमिट केल्यानंतर महत्त्वाचा टप्पा टप्पा म्हणजे इथे डाव्या साईडला रजिस्टर्ड कॅन्डिडेट लॉग इनमध्ये जाऊन तुम्हाला एक पुढची प्रक्रिया कंप्लीट करायची आहे. ती म्हणजे तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्सचं तुमचं तुम्हाला जे सीट लागलेलं आहे त्या सीटला तुम्हाला ॲक्सेप्ट करणं गरजेचं आहे. इथे तुम्ही तुमचा I D password टाकू शकतात आणि त्यानंतर तुम्हाला या प्रकारची स्क्रीन दिसेल. इथे तुम्हाला तुमचं नाव वगैरे दिसेल, ॲप्लिकेशन नंबर, कॅन्डिडेट नेम आणि इथे दिसेल की तुमचे current admission details, not admitted till now, college allotted college इन्स्टिट्यूटचं नाव, त्याच्या खाली कोर्सचं नाव, त्याच्याखाली कुठल्या कोटाचं सीट लागलेलं आहे. जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, कोटा मॅटर करत नाही आणि किती नंबरचा प्रेफरन्स आपल्याला लागलेला आहे. त्यानंतर आपल्याला ह्या पुढच्या चार स्टेप्स कंप्लीट करून घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा self verification. Candidate shall ensure the claim related with the quality, qualifying marks, category, gender, reservation, specialization may, made by himself in the application are correct and the relevant documents are uploaded to the substantiate the claims are authentic and are correct. म्हणजे तुम्ही जे काही माहिती भरलेली आणि डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत ते करेक्ट आहे, यासाठी सेल्फ व्हेरिफिकेशन असं आपण फिजिकल केलेलं आहे, ई केलेलं आहे तरी देखील हे करणं गरजेचं आहे. त्या चार स्टेप्स कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला इथे जे कन्फर्म सीट ॲक्सेप्टन्स लेटर मिळतं ते सीट ॲक्सेप्टन्स लेटर म्हणल्याच्या नंतर तुम्हाला इथे दिसेल की तुम्ही ॲडमिशन इथं तुमचं झालेलं आहे. हा जो रेड मार्क इथे लिहिलेला दिसतोय हा इथे दिसणार नाही आणि हे चाळीस इनकम्प्लीट स्टेप्स आपल्याला कंप्लीट झाले दिसेल. तर आपण पाहूयात कशा प्रकारे आपण हे करू शकतो. सगळ्यात पहिल्यांदा सेल्फ व्हेरिफिकेशनला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही सेल्फ व्हेरिफिकेशनची माहिती तुमच्या पुढे सादर केली जाते. इथे तुम्ही भरलेली माहिती, इथे तुमची बेसिक पर्सनल माहिती, अलॉटेड इन्स्टिट्यूटचा टाईप आणि इथे proceed to seat seat acceptance. I think self व्हेरिफिकेशनच्या स्टेपमध्ये येस एक्झॅक्ट काय प्रोसेस आहे स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवतोय. सर्वांनी ही प्रोसिजर नीट पाहायची आहे आणि स्वतःही ही प्रोसिजर नीट करायची आहे. इथे आपल्याला दिसतंय की आता इथे आपलं सेल्फ व्हेरिफिकेशनची विंडो आपल्या पुढे येणार आहे.
वेबसाईट थोडी स्लो चालत आहे, मी परत एकदा या वेबसाईटपर्यंत तुम्हाला क्लिक करून दाखवतो. ओके, तर इथे आपण पाहू शकता की या प्रकारची विंडो तुम्हाला इथे दिसते सेल्फ व्हेरिफिकेशनमध्ये. इथे तुम्हाला तुमची पूर्ण माहिती व्हेरीफाय करावी लागते. आता इथे बघा, ऑलरेडी तुमचं जेंडर तुम्हाला चेक करायचं आहे, तुमचा कॅटेगरी टाईप, कॅन्डिडेचर टाईप तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, जे काही असेल तुमचा ए बी. त्यानंतर कॅटेगरी आपली ओपन आहे, जर इनकरेक्ट असेल तर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. पण सध्या ह्या विद्यार्थ्याचं व्हेरिफिकेशन झाल्यामुळे आता तुम्ही बघा इथे त्यांनी ह्या फील्ड ऑलरेडी चेक केलेल्या आहेत. इथे फक्त तुम्ही तुमचं जेंडर आणि टाय कॅन्डिडेचर टाईप करेक्ट करू शकतात. जर करेक्ट तुम्ही केलात तर तुमचं पहिल्या राऊंडचं सीट इथे जातं. हम्म? पण ॲक्च्युली ॲक्च्युली ज्यांचं करेक्ट आहे त्यांनी इनकरेक्टला क्लिक करायचंच नाही, त्यांनी फक्त करेक्टला क्लिक करून प्रोसीड करायचे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचे सगळे मार्क्स कन्फर्म करायचे, तुमचे दहावीचे बारावीचे मार्क्स जे असतील टोटल. हा विद्यार्थी तेलंगणात असल्यामुळे इथे वेगळे मार्क्स दिसतात तुम्हाला, इथे साडेसहाशे किंवा सहाशे पैकी मार्क्स दिसतील. तर करेक्ट मार्क्स असतील तुम्हाला तर इथे टिक करायचे आणि इनकरेक्ट असेल तर इथे टिक करून ते करेक्ट करायचे. आता इनकरेक्ट जर तुम्ही केलं तर तुमचं या राऊंडचं सीट सध्या कॅन्सल होऊ शकतं आणि तुम्हाला परत पुढच्या राऊंडमध्ये नवीन अलॉटमेंट होऊ शकते. सध्या ज्यांचं करेक्ट आहे त्यांनी ह्याला करेक्टला क्लिक करायचे. त्यानंतर इथे जे डॉक्युमेंट अपलोडेड आहे ते डॉक्युमेंट तुम्ही इथे क्लिक करून बघू शकता. हे डॉक्युमेंट तुम्ही चेक करायचे स्वतः की तुमचे व्यवस्थित डॉक्युमेंट्स आहेत का नाही, असेल तर ओके करायचे, नसेल तर तुम्ही बॅक येऊ शकतात आणि नंतर तुम्ही तर प्रोसीड करू शकतात. ओके, अगदी सोप्या स्टेप्स आहेत, फक्त गोष्टी करेक्ट आहेत का चेक करायच्यात आणि पुढे प्रोसीड करायचे. डॉक्युमेंट तुमचेच आहेत, कोणाच्या दुसऱ्याचे चुकून अपलोड झालेले नाही आहेत, हे फक्त मेक शुअर करायचे आणि आपण प्रोसीड करू शकतो. आपली सेल्फ व्हेरिफिकेशनची स्टेप इथेच कंप्लीट झालेली आहे. आता इथे दोन ऑप्शन, हे अगदी महत्त्वाचे स्टेप्स आहे ज्यांना पुढच्या म्हणून जायचं आहे किंवा मी सर्व विद्यार्थ्यांना सजेस्ट करेल की त्यांनी बेटरमेंट not freeze हा ऑप्शन विचारपूर्वक निवडायचा आहे. बेटरमेंट not freeze असं नसतं की हा ऑप्शन नेहमी पहिल्यांदा येतो, कधी कधी काही मुलांना हा ऑप्शन दुसऱ्यांदा देऊ शकतो, फ्रीज देऊ शकतो. तेव्हा बेटरमेंट आणि not freeze इथे तुम्ही जायचंय. इथे तुम्ही गेल्यानंतर तुमचा लॉग इन पासवर्ड तुम्हाला टाकायचा असतो.
आणि त्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी तुमच्या नंबरला पाठवण्यात येतो. तो ओ टी पी रिसीव्ह केल्याच्या नंतर तुम्ही इथे पुढच्या स्टेपला जाऊ शकता. इथे मी तो ओ टी पी घेण्याचा प्रयत्न करतो एका मिनिटामध्ये. मी ओ टी पी इथे मी ओ टी पी घेतलेला आहे. आपण पाहू शकतात ओ टी पी कशा प्रकारे एंटर करायचा आहे आपल्याला. आणि इथे व्हेरीफाय फॉर बेटरमेंट not फ्रीजला तुम्ही क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला नॉट फ्रीजसाठी एक हजार रुपये पेमेंट ऑनलाईन करणं गरजेचं आहे. इथे क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला पुढे यू पी I किंवा कुठल्याही पेमेंट ऑप्शनने तुम्ही लिंक पुढे प्रोसीड करू शकता. एक हजार रुपये पेमेंट तुम्हाला दिसेल, इथे क्लिक करायचे, प्रोसीड टू पेमेंटला सिलेक्ट करायचे. या ऑप्शन्सला जाऊन कुठल्याही पेमेंट मेथडने तुम्ही तुमचं पेमेंट कंप्लीट करू शकता. इथे मी एक यू पी आयनी स्वतःचं पेमेंट तुम्हाला कंप्लीट करून दाखवतो. ही स्टेप देखील आपण आता कंप्लीट करून घेतलेली आहे. पहिलं म्हणजे सीट सीट ॲक्सेप्टन्स, दुसरं म्हणजे त्याचं सीट ॲक्सेप्टन्स स्टेटस देणं म्हणजे बेटरमेंट किंवा आपण नॉट फ्रीजला म्हणतो ते करणं, त्यानंतर पेमेंट करणं आणि त्यानंतर चौथं स्टेप म्हणजे हे तुमचं सीट ॲक्सेप्टन्स लेटर. हे सीट ॲक्सेप्टन्स लेटरमध्ये पहिला तुम्हाला कॅप राऊंडमध्ये काय लागलं, तुम्ही काय बेटरमेंट केलं आणि त्याची ऑनलाईन केलेली फीस, या प्रकारची माहिती तुम्हाला या पेजवर येते. या पेजला तुम्हाला इथे प्रिंट करून सेव्ह करून घ्यायचं आहे. तुम्ही मोबाईलमध्ये सेव्ह करू शकतात किंवा तुमच्या लॅपटॉपमधून देखील तुम्ही हे पेज सेव्ह करून घेऊ शकतात. या प्रकारचे पेज तुम्हाला दिसेल. या प्रकारचं हे पूर्ण पेज तुम्हाला दिसेल. हे पेज तुम्ही सेव्ह करायचे आणि आता आपण परत मेन पेजवर जाऊन बघूया की आपली प्रोसिजर नेमकी आता कशा प्रकारे दाखवत आहे.
ओके, यानंतर आता इथे परत आपण बघू शकतो की check your seat allotment, give your seat allotment status. इथे परत आपण जाऊन बघूया काय दाखवतं. Your seat acceptance status confirm. इथे परत ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये आपण जाऊन बघूया किंवा होम पेजमध्ये आपण जाऊन बघूया. Not admitted till now. जर तुमचं काय कॉलेजमध्ये ॲडमिशन झालं तरच तुम्हाला हे स्टेटस बदललेलं दिसेल. पण आता तुम्ही बघू शकतात की इथे तुमच्या चाळीस स्टेप्स कंप्लीट झालेले आहेत. जर तुम्ही कॉलेजमध्ये फिजिकल ॲडमिशन घ्याल त्या त्यानंतर इथे तुमचं ॲडमिशन झालेलं दिसतं. Current admission details not admitted till now, current allotment ही तुम्हाला भेटलेली आहे. सीट ॲक्सेप्टन्सचे चाळीस स्टेप्स तुमच्या कंप्लीट झालेले आहेत. तेव्हा सर्व विद्यार्थ्यांनी घरून देखील या प्रकारे एकदम सोपं आहे हे सीट ॲक्सेप्टन्स स्टेटस चूज करायचे आणि मेक शुअर करायचे की तुम्ही not freeze हा ऑप्शन निवडाल. इथे चूज सीट ॲक्सेप्टन्स फ्रीज आणि not freeze दिलेला आहे, तर तुम्ही not freeze ज्याला आपण बेटरमेंट म्हणतो तो तुम्ही निवडायचा आहे. इथे आपण ऑलरेडी तो सीट ॲक्सेप्टन्स दिलेला आहे. इथे तुम्ही बघू शकतात क्लिक केल्याच्या नंतर की seat acceptance status betterment not freeze आणि आपला सीट ॲक्सेप्टन्स म्हणजे सीट आपण कन्फर्म केलेलं आहे की मला हे not freeze करून पुढच्या राऊंडमध्ये जाऊन बेटर सीट मला बघायचे. इथे तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट दिसते, ती म्हणजे जेव्हा तुम्हाला एखादं कॉलेज अलॉट होतं तेव्हा तिथल्या कॉलेजच्या कॉर्डिनेटरचा नंबर देखील तुम्हाला इथे दिसतो. त्या कॉर्डिनेटरच्या नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्या कॉलेजबद्दल किंवा ॲडमिशन प्रोसेसबद्दल किंवा फीजबद्दल माहिती तुम्ही घेऊ शकतात. जर तुम्ही फ्रीज करत असाल तरी देखील तुम्ही ती माहिती घेऊ शकता. ओके, I think मी प्रोसेसबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे. सर्व इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना विनंती आहे, आज मेडिकलचे ऑलरेडी फॉर्म सुरू आहेत, ऑफिसला गर्दी आहे. आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना न्याय द्यायचा जास्तीत जास्त प्रयत्न करतोय. तेव्हा ज्यांना शक्य आहे त्यांनी ही प्रोसिजर स्वतः करून घ्यायची आहे. मेक शुअर करायची आहे की आपण बेटरमेंट करूयात आणि आपलं सीट कन्फर्म करूयात. ज्यांना जमत नाही ते ऑफिसला येऊन आपली प्रोसिजर करू शकतात. ही झाली इंजिनिअरिंग प्रोसेसच्या कॅप राऊंड वनच्या सीट ॲक्सेप्टन्स आणि पेमेंटबद्दल, फीज not fees ज्याला आपण म्हणतो म्हणजे नॉट बेटरमेंटबद्दलची पूर्ण माहिती. इंजिनिअरिंगबद्दलच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.